Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस जाणीव सेवा संघ च्या दिनदर्शिकेचे कोल्हापूर येथील मुख्य ठिकाणी वाटप. पोलीस जाणीव सेवा संघ भारत सरकार मान्यता प्राप्त राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष व पोलीस जाणीव सेवा न्यूज व शोध सत्य बातमी पत्रकचे संपादक मान्य श्री रवी बालाजी फडणीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आज कोल्हापूर शहरातील जिल्हा सत्र न्यायालय कोल्हापूर पोलीस उपनिरीक्षक श्री मानसिंग पाटील व त्यांचे सर्व टीम यांना पोलीस जाणीव सेवा संघाची दोन हजार पंचवीस ची दिनदर्शिका देण्यात आली व पोलीस उपनिरीक्षक मानसिंग पाटील यांनी पोलीस जाणीव सेवा संघाला पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. याचबरोबर राजारामपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण, शाहूपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर पोलीस निरीक्षक श्री संतोष डोके, कोल्हापूर जिल्हा रुग्णालय प्रेमिलाजे राजे सिव्हिल हॉस्पिटलच्या सिव्हिल सर्जन डॉक्टर सुप्रिया देशमुख, जुना राजवाडा पोलीस ठाणे कोल्हापूरच्या हवालदार श्री सागर शंकर मोरे, लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर पोलीस उपनिरीक्षक श्री डी डी डेरे, करवीर करवीर पोलीस ठाणे कोल्हापूर पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे, अपर पोलीस मुख्यालय अधीक्षक कोल्हापूरचे पोलीस सहाय्यक अधिकारी भरत घाडगे, वाहतूक नियंत्रण शाखा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक श्री नंदकुमार मोरे, तसेच श्री महालक्ष्मी मंदिर देवस्थान कमिटी कार्यालय कोल्हापूरचे श्री महादेव दिंडे सहसचिव व सुधीर पाटील, प्रशांत आंबेकर यांना देण्यात आले. सदरचा हा उपक्रम कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मान्य श्री प्रभाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस जाणीव सेवा संघाचे दोन हजार पंचवीस ची दिनदर्शिका देण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष संदीप पाटील व शहराध्यक्ष रमेश पिशे व पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.